आई, आई, मला जगायचं आहे ग आई. मला मला हे सुंदर जग पाहायचं आहे ग आई. आई, मला मारू नको ग आई, मला मारू नको. आई, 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 अगं मी बोलतोय तुझी परी. परीच म्हणते ना तू मला? पण तुला आई तरी कसं समजू ग? कोणी कोणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपले पण असे ऋणानुबंध आहेत का ग, ज्याने आपण भेटलो आणि दुरावलेही? हं, असो. कालच तुझं आणि बाबांचं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाहीत ना ग माझा जन्म व्हावात म्हणून? सांग ना आई, सांग ना. बाबा, अहो बाबा, तुम्हाला आवडते ना लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची पोरं ही लाडकीच असतात. सांगा ना हो बाबा, तुम्ही आईला दवाखान्यात का घेऊन गेले होता? तिथे तिथे किती मोठमोठ्या मशीन्स होत्या आणि आणि त्या मशीनमध्ये मी किती छान दिसत होते ना? सांगा ना हो बाबा, सांगा ना. आजी, आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आली ना? मग माझं स्वागत तू नाही करेल तर अजून कोण करेल ग? सांग ना आजी, सांग ना. आई, तू ते औषध का घेतलं ग आई? आई, किती कडू होतं ग ते. आई, मला त्रास होत होता ग, मला गुदमरून येत होतं. असे घेत नको जाऊ ग आई. आई, जन्माला घालून तर बघ एकदा, तुझंच रूप तू बघशील माझ्यात पण एकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई? मग मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग ना आई, सांग ना. आई, मला समजतीये तुझी कोंडी, तुझी घुसमट, पण मी मुळीच त्रास देणार नाही ग आई. खरं सांगू तर मी मुळीच त्रास देणार नाही. मला नवीन कपडे नको, मी त्याचे जुने कपडे वापरीन, त्याचे जुने खेळणे खेळीन, त्याचे जुनं दप्तर वापरीन. आई, मी बाबांना त्रास नाही देणार ग आई. मी शिकेन, मी मोठी होईन आणि आपल्या हुंड्याची तयारी करेन. मी बाबांना मुळीच त्रास देणार नाही ग आई. खरं दुःख तर यातच मानवते की काही क्षण तूच माझ्या समोर आहे. नुसतं स्त्री भ्रूण हत्या थांबून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी अशा वेळी मला गजर व्हावा वाटतं. या झोपलेल्या मनाचा हा लढा माझा माझ्या अस्तित्वाशी विचारायचा आहे, माझ्यातल्या रेणुकाला आणि असिफाला सुद्धा. आजपर्यंत आपण नटलो, त्यात आपण खरंच समाधानी आहोत का? नाही ना? चला तर मग मोडून टाकू या अन्याय अत्याचारी मनगटे, काढून टाकू अंगावरील मनीस बंधनाचा साज. चल लता चल, आता रडायचं नाही तर आता लढायचं. धन्यवाद.